मंगल मूर्ती.
सोड ना, सोड.
सोड सोड सोड, जाऊ दे.
स्पीड आहे.
हॅलो हॅलो हॅलो, थोडं इकडच्या बाजूला उभे राहा, पाण्याच्या साईडकडे नका, असं इकडे उभे राहा.
पाण्याला जोरात प्रवाह आहे आणि कुणीही पाण्यात जायचं नाही. जे फक्त सगळे उभं राहा. गाडीत कुणाची मुलं आहेत? कोण नाही ना गाडीत?
एकच गाडी वर ना तिच्या.
चला.
फोटो फक्त पुढे या.
बघा, गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार. बाप्पा निघाले गावाला.
दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव. गौरी उमरा चंदनाची ओटी कुंकुम देवा हिरे मुकुट सोबत परा सिंधुचे पुरे कन्या देव देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. लंबोदरी तांबरी वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचा वाटपाई करना संकटी धावावे निर्वावे रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव.
मोरया. सगळ्यांनी सगळ्यांनी एकेकाने या पुढं ओवाळा, नमस्कार करा आणि इकडे चला. जे योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका नाही शेषी आता कैलास.
माता मुकुटी प्रवाळी, सिंधू.
मोरया.
मोरया. इकडे फिरा, फिरा की इकडे पूर्वेकडे तोंड करा,
वायदंडे साहेब, वायदंडे साहेब, कपडे बिपडे ब-
तोंड करा ना. चला, माग बुडेल का पूर्ण? तुमचा बुडेल का पूर्ण?
हा, मागे सरा, मागे सरा, बरं बुडणार नाही. ए.
नका नका हो. मंगल मूर्ती.
सोड सोड सोड, जाऊ दे.
ते कापड हातरा ते. चालू. नमस्कार, मी एपीआय सागर पवार, घोडेगाव पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. सालाबादप्रमाणे घोडेगाव पोलीस स्टेशनला गणपती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच त्याचबरोबर पोलीस स्टेशनसह पोलीस वसाहतीमध्ये देखील गणपती उत्सव साजरा केलेला आहे. पोलिसांचे सर्व कुटुंबीय आणि सर्व आमचे पोलीस बांधव सगळे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यांनी गेले सात दिवस एकत्र एका कुटुंबाप्रमाणे सगळ्यांनी एकत्र येऊन सगळा उत्सव साजरा केलेला आहे आणि अतिशय भक्तिभावानं आज गणपतीला निरोप दिलेला आहे. आणि अ, धार्मिक पद्धतीनं टाळगजराच्या आणि अभंगाच्या याच्यामध्ये विसर्जन मिरवणूक पार पडलेली आहे. आम्हाला या विसर्जन मिरवणुकीला आपले या स- अ, भूमीमधील बंज जे तरुण मुलं जे बालवयामध्येच अ, अध्यात्मामध्ये शिकत आहेत, अशा या मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांचे देखील मी स- आभार व्यक्त करतो. आणि असेच सर्वांची एकी आणि अ, प्रेम सगळ्यांचं लाभो आणि घोडेगाववासियांना सर्वांना माझी एक अ, आव्हान आहे की आम्ही ज्या पद्धतीनं घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं ज्या धार्मिक पद्धतीनं विसर्जन मिरवणूक गणपती उत्सव साजरा केला, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी साजरा करावा, पारंपरिक वाद्य वगैरे वाजवून, आणि प्रशासनाला देखील साथ द्यावी हीच मी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.